मुंबईतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. भांडूपमध्ये खेंडीपाडा येथील ओमेगा हायस्कूल मागे असलेली संरक्षक भिंत आणि टेकडीचा भाग खचल्याने पाच घरे पत्त्यांच्या बंगल्याप्रमाणे कोसळली. ही संपूर्ण घटना इतक्या वेगाने घडली की लोकांना काही समजायच्या आतच होत्याचं नव्हतं झालं. अवघ्या 10 सेकंदात होत्याचं नव्हतं झालं असं सांगितलं जात आहे. सुदैवाने दुर्घटना घडण्यापूर्वीच लोकांनी घरातून बाहेर पडून आपले प्राण वाचवले, त्यामुळे मोठी जीवितहानी टळली. मिळालेल्या माहितीनुसार ही टेकडी सुमारे 50 फूट उंच असून तिच्यावर संरक्षणासाठी एक भिंत बांधली होती. या टेकडीवर अनेक घरं होती आणि तिथे दाट वस्ती होती. अचानक भिंतीमध्ये मोठी भेग पडली आणि त्यासोबत टेकडीचा काही भाग खाली कोसळला. यात भिंतीसोबत पाच घरेही खाली कोसळली. या घटनेचा थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये मुसळधार पावसात भिंती आणि घरं अचानक कोसळताना आणि सर्वत्र धूळ उडताना स्पष्ट दिसत आहे. हा व्हिडिओ पाहून लोकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. घटनेची माहिती मिळताच प्रशासनाच्या टीम तात्काळ घटनास्थळी पोहोचल्या आणि बीएमसीने ढिगारा हटवण्याचे काम सुरू केलं. आसपासच्या घरांची तपासणी केली जात आहे आणि अनेक कुटुंबांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलं आहे. प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार सततच्या पावसामुळे टेकडीची माती भुसभुशीत झाल्याने हा अपघात घडला. बीएमसीने आता हा परिसर धोकादायक घोषित केला असून आसपासच्या लोकांना तेथून हटण्याचे निर्देश दिले आहे. सध्या मदतकार्य सुरू असून ढिगारा हटवण्यासाठी मोठी यंत्रसामुग्री वापरली जात आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.